पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव येथे आज सकाळी 10च्या सुमारास मॅक्झिमो प्रवासी गाडीला आयशर ट्रकने मागून ठोकर दिल्याने प्रवासी गाडीतील 9 जणांना आपल्या प्राणास मुकावे लागले. ही घटना घडल्यानंतर ट्रक चालक त्याचा ट्रक तेथून पळून नेऊन काही अंतरावर रस्त्यात सोडून फरार झाला होता. या ट्रक चालकाला चाकण येथून शिताफीने अटक केली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही यशस्वी कामगिरी केली आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख यांनी त्यांच्या दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने वरिष्ठ पोलीस अधिकारी अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, अक्षय नवले यांनी परिसरातील CCTV footage तसेच चाळकवाडी टोलनाका येथून आयशर चालकाचे फोटो मिळवले होते. यानुसार आयशर ट्रकमधील कागदपत्रांच्या आधारे संबंधित ट्रक चालक चाकण येथे ज्या ठिकाणी ट्रकमधील माल पोचवायला जाणार होता तेथे गेला असावा या अनुषंगाने तपास केला. दरम्यान हरियाणा राज्यातील दुसरे एका ट्रकमध्ये पळून जात असताना पोलिसांनी या ट्रक चालकाला ताब्यात घेतले असून रोहित कुमार जगमल सिंग चौधरी, वय 30 वर्ष, राहणार मोहम्मदपूर जाट, तालुका बावल, जिल्हा रेवाडी, हरियाणा राज्य असे त्यांनी आपले नाव सांगितले असून त्याच्यावर पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कामगिरी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक अशोक पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार दीपक साबळे, पोलीस जमादार राजू मोमीन, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर यांच्या पथकाने केली. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.